महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी धरणे आंदोलन संपन्न झाले. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद लोकनेते विजयदादा वाकोडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतील सर्व संघटना व सर्व पक्षांचे मुंबई येथील आझाद मैदान येथे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला माजी मंत्री तथा खासदार वर्षाताई गायकवाड, परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी भेट देऊन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्या सोबत असल्याचं आश्वासन दिलंय. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद विजयदादा वाकोडे यांना न्याय देण्यासाठी सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांच्यासोबत परभणी जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी या आंदोलनात सहभागी झाले होते. जोपर्यंत शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद विजयदादा वाकोडे यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई चालूच राहील, असंही यावेळी सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांनी सांगितलंय.
भीमसैनिक, सर्व आघाड्यावरचे नेते, डॉक्टर साहेबांना माझी विनंती आहे की आपण हा प्रश्न सभागृहामध्ये पुन्हा एकदा या अधिवेशनाच्या माध्यमातून
ज्या तऱ्हेने सूर्यकांत सूर्यवंशीवरती हल्ला झाला, खरं तर ती घटना जर तुम्ही बघाल तर घटनेमध्ये तुम्हाला दिसेल पहिल्यांदा काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरचं असलेलं संविधान, ज्याची प्रतिकृती एका विम्सिकल माणसाने, एका मानसिकदृष्ट्या ज्या विचित्र माणसाने, विकृतीने त्या ठिकाणी तोडली.
या सरकारसमोर मांडावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी प्रामुख्याने मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. आपल्या परभणीमध्ये पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये त्यांनी केलेले अमानुष लाठीचार्जमध्ये जखमी झालेले जे भीमसैनिक आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर यावं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अनुयायी आहोत. त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. जर देशाच्या संविधानाच्या बाबतीत देशाचे पंतप्रधान बोलतात की देशाच्या संविधानाला हात लावला तरी त्याचा जर आहे तर आपल्याला आत्महत्या करावी लागेल, पण देशाची प्रतिकृती ज्याने तोडली संविधानाची, त्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विरोधामध्ये आंदोलन निघालं की बाबा प्रतिकृती जी तोडली त्या व्यक्तीला शासन व्हावं.
त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
मुळात ही प्रतिकृती तोडली त्यावेळी सरकारने जबाबदारी घेऊन त्या व्यक्तीला अटक करायला पाहिजे होती, त्याच्यावरती गुन्हे करा दाखल करायला पाहिजे होता.
चंदू जोंधळे, चंदू जोंधळे
परंतु संविधानाच्या प्रतिकृती तुटल्यानंतर सुद्धा सरकारने ज्या वेळेला त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, ज्या तऱ्हेने त्याला मानसिक रुग्ण म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिथल्या लोकांनी, आंदोलकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं.
या ठिकाणी घडलेल्या घटनाचा इतिवृत्त या ठिकाणी ते मांडणार आहेत. परभणीच्या जेलमध्ये ते होते.
आंदोलनामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांना जेलमध्ये टाकून त्या ठिकाणी मारहाण झाली.
मी आणि त्यांना भेटायला गेलो होतो. जवळपास छत्तीस मुलं त्या ठिकाणी बंद होते आणि त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले
बरं, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्याचा मृत्यू झाला हा प्राथमिक अहवाल त्या ठिकाणी मिळाला.
विचार मांडावे.
आणि ज्या वेळेला प्राथमिक अहवाल तुमचा सांगतो की मल्टिपल इंजुरीच्या माध्यमातून त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही सातत्याने स्टेटमेंट चेंज करता, तुम्ही विधानसभेमध्ये खोटं बोलता.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
माझं तर सातत्याने सांगणं आहे की या देश, या राज्याला ना स्वतःचा एक गृहमंत्री असला पाहिजे. दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस यांनी खोटं बोलण्याचं काम केलं विधानसभेमध्ये.
सर्वांना क्रांतिकारी
त्यांनी सांगितलं की हा जो मृत्यू झाला हा जुना आजार आहे, श्वसनाचा विकार आहे, जेव्हा की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे. सरकारी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे की हा मल्टिपल इंजुरीमुळे मृत्यू झालेला आहे.
दहा तारखेला
या प्रकरणाची चौकशी न करता पुन्हा आंदोलकांना त्रास देण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये दुर्दैवाने वाकोडेजींचा सुद्धा मृत्यू झाला. आज आपल्याला माहिती आहे की त्यांचे कुटुंब असेल, परभणीकर असेल, महाराष्ट्रातील जनता असेल, आज अपेक्षा ही करते की त्यांना न्याय मिळावा.
सर्व पुढे शांततेत झालं होतं. त्याच्यानंतर सर्व जिकडे तिकडे गेले होते. काही लोक
आज सुद्धा हे आंदोलन कशासाठी आहे?
आणि तिकडे तिकडे गेले. त्याच्यानंतर पोलिसांनी रस्त्यावर आम्ही जात असताना
बघा, सरकारने दहा लाखाची हे जाहीर केलं मदत, त्यांच्या कुटुंबाने घेतली नाही.
कोणीच त्या आंदोलनात आंदोलन ठिकाणी पकडला नाही.
त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं की आम्हाला न्याय मिळावा, आमच्या मुलाला न्याय मिळावा. जो शिकलेला होता, जो नोकरीसाठी प्रयत्न करत होता, पण दुर्दैवाने हे राज्य सरकार जे आहे ना, हे राज्य सरकार कशावर चालतं मला माहित नाही.
जात होतो, रस्त्यावर होतो, अशा पोरांना पकडलं, मारहाण केली आणि जेलमध्ये नेऊन टाकलं. आणि जे आरटीओ
आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न फक्त बीडमध्ये नाहीये, परभणीमध्ये आहे.
कुठलंही मेडिकल आम्हाला दिलं नाही. टाकलं टाकलं, पूर्ण फ्रॅक्चर
परभणीच्या नंतर तो पुण्यामध्ये आलाय, स्वारगेटमध्ये. त्याच्यानंतर जे मंत्र्यांचे स्टेटमेंट येतात म्हणजे हे सरकार किती सिरियस आहे.
त्याच्यानंतर सोमनाथ जेलमध्ये मृत्यू झाला.
महिलांचे अत्याचार असेल, मागासवर्गीयांचा अत्याचार असेल किंवा मराठ्यांचा अत्याचार असेल, याच्यावर हे सरकार किती सिरियस आहे तुम्ही बघू शकता.
आतापर्यंत कुठलाच न्याय मिळाला नाही.
म्हणजे आज पण तुम्ही बघाल तर बीडमध्ये आंदोलन चालू आहे, परभणीसाठी आंदोलन चालू आहे, स्वारगेटसाठी ते एक एक स्टेटमेंट ऐकून मी ते आश्चर्यचकित झाले की मंत्रीच म्हणायला लागले की आवाज कसा आला नाही. हे म्हणजे तुम्ही किती सिरियस घेताय बलात्कारासाठी?
त्या दोन दिवसामध्ये जे काही भोगलं त्या पोलीस स्टेशनमध्ये, त्या मोंढा आहे त्याच्यामध्ये माणूस होता आमच्या परभणीच्या पलीकडे होता.
एका महिलेचा आयुष्याचा प्रश्न येतो. आणि मला असं वाटतं की या राज्यामध्ये स्वतंत्र गृहमंत्री असावा. या पूर्ण प्रकरणामध्ये जे आहे ते या शहीदांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
संविधानाच्या काळामध्ये, संविधानाच्या युगामध्ये आणि बाबासाहेबांच्या लेकरांना असं काय काय भोगायला पाहिजे, कल्पना केली नव्हती.
आणि खोट्या केसेस घेतल्या, त्या खोट्या केसेस मागे घेतल्या पाहिजेत आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये दिरंगाई केली, हलगर्जीपणा केला, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
खूप काही अमानुष्य असे एक बाई होती, गाडी करणार
खरं तर आज हा मोर्चा इथे आणि मी अजून एक मोर्चा करून आले.
छान बोलली की आम्हाला अक्षरशः आम्ही
आम्ही बघतोय बोधगयामध्ये काय चाललंय, भंत्यांना उतरावं लागतंय.
लोक बोलायचे, त्याला जागेवर न्यायचं आणि मारायचं.
जे भंते आयुष्यभर किंवा तथागत आयुष्यभर शांतीचा संदेश देत होते, आज आम्ही बघतोय, आज आम्ही मोर्चा करून आलो बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूच्या इथे चेंबूरला.
जो कोणी काही बोलत त्याला जागेवर न्यायचं मारायचं. सोमनाथ सूर्यवंशी आला आणि आम्हाला सांगितलं वकील आहे आणि जे काय होत आहे सगळं रॉंग आहे आणि हे सगळं कायद्याच्या बाहेर होत आहे बाबा.
कशासाठी करतोय आम्ही? तथागताने शांतीसाठी प्रयत्न केले, आम्ही शांतीसाठी क्रांती व्हावी हे प्रयत्न करतोय की ज्या तऱ्हेने एक दबाव यंत्र वापरलं जाते, एक मानसिकता आहे ही, या मानसिकतेला आमचा विरोध आहे.
त्याला उचलायचं, त्याला रूम मध्ये येऊन मारलं त्याच्यानंतर आम्ही आणि मुंबईत येऊन मारायचं आणि बाहेर आणून टाकायचं.
आमच्या नोकऱ्या कमी करायच्या, आमचे स्कॉलरशिपचे पैसे कमी करायचे आणि अशा तऱ्हेने आमच्या लोकांवरती अन्याय करायचे, हे बंद व्हायला पाहिजे.
आम्हाला सगळं समजायला की जो कोणी बोलत तो मार खाल्लाय. आम्हाला ज्यावेळेस
गृहमंत्री उत्तर चांगलं देतात विधानसभेमध्ये, गोल गोल उत्तर देतात, पण सत्य बोलत नाहीत.
का बोलले, आमचे दोन
हे माझं म्हणणं आहे. सत्य बोला आणि त्याच्यावरती कारवाई करा.
जो कोणी बोलत मारलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.